राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांच्या वाहनावर हल्ला प्रकरणात सहभागी मनसे सैनिकाचा हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना मंगळवारी रात्री उघडकीस आली. जय मालोकर असे मृतक मनसे सैनिकाचे नाव आहे. दरम्यान आमदार अमोल मिटकरी यांनी ठिय्या आंदोलन करून दबाव आणल्याने मनसे सैनिकाचा मृत्यू झाल्याचा आरोप मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Bharatiya Janata पक्षाचे नेते आणि केंद्रीय रस्ते परिवहन मंत्री नितीन गडकरी आपल्या रोखठोक बोलण्यामुळे प्रसिद्ध आहे. त्यांनी अनेक वेळा जाहीरपणे पक्षातील बड्या नेत्यांना सुनावले आहे. त्यामुळे नितीन गडकरी यांचे भाषण नेहमीच चर्चेत राहते. आता नितीन गडकरी यांनी आपल्याच सरकारमधील अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्र लिहिले आहे. त्यांनी जीवन विमा, वैद्यकीय विम्यावर लावण्यात आलेले अठरा टक्के जीएसटी रद्द करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात त्यांना नागपूर मंडळातील जीवन विमा निगम कर्मचाऱ्यांनी या संदर्भात त्यांना निवेदन दिले होते. त्यानंतर गडकरी यांनी हे पत्र लिहिले आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Nishangarh सेवा मंडल की ओर से प्रतिवर्ष अनुसार पिछले तेईस साल से नागद्वार मेले में आने वाले भक्तों के लिए मंडल भव्य महाप्रसादी व्यवस्था पिछले तीस साल से की जा रही है. निशानगढ़ सेवा मंडल का कागजी नागद्वार में लंगर की तैयारी एक महीने पहले से चालू होती है. पूरी सामग्री जमा करने में समय जाता है. व्यवस्था के लिए सभी मंडल के पदाधिकारी महीना भर दौड़ लगाते हैं. व्यवस्था में चाय, नाश्ता, संपूर्ण भोजन दिन भर मंडल रखता है. नागद्वार मेला यह विदर्भ महाराष्ट्र वासियों के लिए छोटा अमरनाथ करके प्रसिद्ध है. इस नागद्वार यात्रा में प्रतिवर्ष नागद्वार मेले में सरकारी आंकड़े के अनुसार यात्रा में दस से बारह लाख श्रद्धालु इस यात्रा में आते हैं. मंडल की ओर से प्रति दिवस सुबह दस से पंद्रह हजार लोग प्रसाद का लाभ लेते हैं.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
पर्यावरण संरक्षणाचा संदेश देत काँग्रेस नेते आणि सामाजिक कार्यकर्ता ज्वाला धोटे यांनी पत्रपरिषद घेतली. यावेळी त्यांनी जलप्रदूषण रोखण्यासाठी आणि पर्यावरण संरक्षणासाठी तुरटीचा गणपती बसवण्याचा अभिनव उपक्रम हाती घेतल्याचे सांगितले आहे. यावेळी त्या काय म्हणाल्या पाहूया.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम येत्या रविवारी नागपूर महानगरपालिकेच्या मुख्यालयात होणार आहे. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी विधानसभा मतदारसंघानिहाय समस्या ऐकून घेणार आहेत. चार ऑगस्टला गडकरी महापालिकेच्या सिव्हिल लाईन्स येथील मुख्यालयात प्रत्यक्ष उपस्थित राहतील. सकाळी अकरा ते दुपारी तीन या कालावधीत ते नागरिकांच्या मनपाशी संबंधित समस्यांची विधानसभा निहाय सुनावणी करतील.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
जागतिक पर्यावरणाच्या दिवशी वीस हजार झाडे लावण्याचा संकल्प इब्राहिम पठाण या शालेय विद्यार्थ्याने घेतला होता. दुर्दैवाने त्याचा वयाच्या सतराव्या वर्षी त्याचा मृत्यू झाला. त्याने सुरू केलेल्या या उपक्रमाला अधिक ऊर्जा मिळावी म्हणून वनराई फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ व्यक्तिगत पातळीवर विद्यार्थी व युवक वर्गाकडून ज्याने वृक्षारोपणाचे उत्तम कार्य केले असेल पुरस्कार देण्यात येते.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
Buldhana police विभाग राजकीय वर्तुळात जिल्ह्यात किंबहुना राज्यात खळबळ होणारी घटना बुलढाणा शहरात नुकतीच घडली आहे. यामुळे बुलढाणा शहर आणि पोलीस दलात अक्षरशः हादरले आहे. चिखलीच्या आमदार श्वेताताई महल्ले पाटील यांचे अंगरक्षक अजय गिरी यांनी स्वतःवर गोळी झाडून घेत आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. त्यांना उपचारासाठी स्थानिक जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आले असता त्यांना तेथील डॉक्टरांनी मृत घोषित केले. वरिष्ठ पोलीस अधिकारी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये वरिष्ठ सूत्रांनी याची पुष्टी केली आहे. बुलढाणा शहरात घडलेल्या या घटनेने एकच खळबळ उडाली आहे.
दांत मजबूत हो तो कुछ भी कर सकते हो. पेश है Vithoba root fix natural toothpaste और विठोबा प्रीमियम हर्बल टूथपेस्ट. एक में कैल्शियम का दम, दूसरे में जेल का मजा और आयुर्वेद के गुण वही विठोबा आयुर्वेदिक टूथपेस्ट. जड़ से जुड़ो.